आज ते दोघेही खूप खुश होते. असणार का नाही? त्याला कारणही तसंच होतं. सतीश व मृणाल यांच्या लग्नाचा पन्नासावा वाढदिवस होता. दोघांचंही प्रेमाचं नातं अजून तसंच पहिल्यासारखंच होतं. पहिल्यासारखंच म्हणजे जसं कळायला लागलं ना दहावीत असल्यापासून, तेव्हाच त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे याची कबुली हे त्यांना तेव्हाच नजरेने कबुली दिली होती. आज सकाळपासूनच घरी जोरदार तयारी सुरू होती त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाची. सतीशराव आज सकाळीच उठून स्वतःची सगळी तयारी करून बाहेर पडले होते. त्यांनी सकाळीच मोगऱ्याच्या फुलांचा गजरा आणला. काल त्यांनी एक छानसा नेकलेस आणि मृणालला पिंक कलर आवडायचा, तिच्या फेवरेट रंगाची साडी आणि एक छानसं छोटंसं गिफ्ट आणि डेअरी मिल्क कॅडबरी. हे सगळं त्यांनी एका टेबलवर ठेवलं. ते आत्ता किचनमध्ये चहा करायला गेले. त्यांची सगळी तयारी झाली होती. मृणाल उठून तिची तयारी करून आली होती. आज उशीर झाला उठायला. घड्याळात बघते तर आठ वाजून गेलेले. अरे देवा, आज कशी इतकी गाढ झोप लागून गेली. हे बसले असतील चहासाठी माझी वाट बघत. ती फ्रेश होऊन येते. सतीशरावांना आवाज देते, कुठे आहात तुम्ही? आवाज देता देता ती बेडरूममध्ये पोहोचते तेव्हा ते मृणालला म्हणतात, happy anniversary my sweetheart Mrunal. अरे बापरे, यांच्या लक्षात आहे तर. त्याही सतीशरावांना विश करतात. तिला खूप आनंद होतो. सतीशरावांनी आज मृणालसाठी आणलेली गिफ्ट आणि साडी तिच्या हातात दिली. मृणालला खरंच आश्चर्य वाटत होतं की यांनी इतकं सगळं आधी केलं आणि तेही मला कळून न देता. त्या खूप खुश झाल्या. मग ते तिच्या केसात गजरा माळतात. मोगऱ्याचा सुगंध सगळीकडे पसरला होता. वातावरण मनमोहक झालं होतं. आजही दोघांचं एकमेकांवर तितकंच प्रेम होतं. मृणाल, काय हो, कधी केलं इतकं सगळं? आणि मी काय म्हणते, या वयात कशाला दगदग करता? आधीच तुम्ही माझ्यासाठी खूप केलंय आणि तुमचं माझ्यावर खूप प्रेम आजही आहे तेही मला समजतंय. तेव्हा ते हसतात नि तिच्यासाठी मृणालला कॅडबरीचा तुकडा भरवताना गाणं सुरू करतात. आज फिर से तुम पे प्यार आया है, आज फिर तुम पे प्यार आया है, बेहद और बेहिसाब आया है, आज फिर तुम पे प्यार आया है, आज फिर तुम पे प्यार आया है.
त्यांचं गाणं संपतं. मृणाल त्यांना म्हणते, अगदी सतीश तू अजूनही तसाच आहेस. खरंच मी खूप नशीबवान आहे की मला तू भेटलास. दोघंही एकमेकांसोबत चहा घेतात. खूप गप्पा मारतात. आज त्यांच्या लग्नाला पन्नास वर्ष पूर्ण झाली होती. मृणाल तर आज खूप खुश होती. आजच्या जमान्यात करतात तसंच सरप्राईज तिला सकाळीच मिळालं होतं. संध्याकाळी खूप मोठं सेलिब्रेशन होतं त्यांच्या लग्नाचा वाढदिवसाचं आणि दोघांचे मित्र मैत्रिणी, मुलगा मुलगी, नातवंडे आणि इतर नातेवाईकांच्या उपस्थितीत हा सोहळा साजरा होतो. त्यांनाही खूप आनंद होतो. एक आदर्श जोडी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. ते दोघेही तसेच होते. जणू एकमेकांसाठीच बनलेले. या वयातही त्यांचं प्रेम तसूभरही कमी झालेलं नव्हतं. दोघेही आज खूप गप्पा मारतात आणि त्यांच्या भूतकाळात हरवून जातात. सतीश आणि मृणाल शाळेपासून एकमेकांसोबत होते. सुरुवातीला लहान असताना मैत्री होती. ते एकाच गावात होते. सतीश एकटाच होता आणि त्याला दोन बहिणी आणि आईवडील असा त्याचा परिवार होता. तर मृणाल एकटीच आणि तिच्यापेक्षा मोठा भाऊ तिचा दादा, तोच सगळं बघायचा. तिचे वडील ती लहान असताना गेले होते. आईने त्यांना वाढवलं होतं. लहानपणापासून संस्कारी, हुशार, गुणवान आणि दिसायलाही सुंदर दिसणारी ह्याच मृणालच्या सतीश प्रेमात पडला. दोघांची परिस्थिती फार श्रीमंत नव्हती. तिलाही प्रेम म्हणजे काय हे कळायला लागल्यापासून सतीश आवडायचा. तोही हुशार होता. तर नोट्स घेण्यापासून त्यांची मैत्री सुरू झाली. मग सतीश मात्र मृणालशी बोलण्याचा बहाणा शोधायचा. तिला पाहायचा. तीही गोड त्याला स्माईल द्यायची. तेव्हाच्या काळात काही मोबाईल वगैरे नव्हते. दहावीचं वर्ष संपलं आणि कॉलेजला गेल्यानंतर सतीशने मृणालला प्रपोज केलं. तेही त्यांची हिंमतच होत नव्हती. पण मित्रांची सोबत आणि त्याचा मित्र सनी त्याला म्हणाला, सत्या तू बोलून तर बघ तिच्याशी. नाहीतर कॉलेजही संपून जाईल, मग बस तसाच. तेव्हा त्याने हिंमत करून सतीशने एकदा कॉलेज सुटल्यावर घाबरतच मृणालला थांब म्हटलं. तीही थांबली. तिला वाटलं काही नोट्सचं काम असेल किंवा पुस्तक वगैरे. तर सतीशने सगळं काही बोलायचं ठरवलेलं. पण हिंमतच झाली नाही त्याची. त्यात भीती वाटत होती दोघांना एकत्र सोबत असं बोलताना. कुणी बघितलं गावकऱ्यांनी किंवा इतरांनी तर घरी सांगून देतील.
हा विचार करूनच त्याने तिला एका वहीमध्ये ठेवून ही चिठ्ठी वाच मृणाल, तुला यातून मला काय बोलायचं होतं ते समजेल. आणि हो, मलाही तुझं उत्तर काहीही असलं तर कळवशील. एवढं बोलून तो त्याच्या सायकलने निघून गेला. मृणालला मात्र हसायला येत होतं. तिलाही खूप छान वाटलं. असं कुणीतरी पहिल्यांदा तिला आवडू लागलं होतं. त्यानेच आज तिला चिठ्ठी दिली. ती घरी गेली. पहिली तिने ती चिठ्ठी वाचली आणि तिला खूप छान आणि मनाला आनंद झाला. कारण तिलाही सतीश आवडत होता. मग तिनेही त्याला चिठ्ठी लिहून आपल्या सुंदर अक्षरात त्याच वहीत टाकून दुसऱ्या दिवशी दिलं. त्यानेही तिचं उत्तर पाहिलं आणि त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. मात्र हे सगळं ठीक आहे, पण वडिलांची भीती होती. त्यांना कळालं तर ते जीवच घेतील. तेव्हा मुलं मुली असं फारसं बोलत नव्हते. म्हणून दोघांनाही भीती वाटत होती. मृणालने तर सतीशला प्रेमासाठी होकार दिला, पण तिलाही आपल्या निरंजनदादाची फार भीती वाटायची. ती खूप जपून राहायची. पण त्या दोघांचं खरंच एकमेकांवर खूप प्रेम होतं. कधी बोलणं नाही झालं तर नजरेनेही त्यांना कळायचं. कॉलेजमध्ये त्यांचं हे प्रेम कुणाला कळू नये याची दोघेही खूप काळजी घ्यायचे. फक्त दोघांच्या जवळचे मित्र मैत्रिणी त्यांनाच माहिती होतं. दोघेही सोबत कॉलेज करत होते. लपून छपून एकमेकांना भेटायचे. कधी भेट व्हायची तर रस्त्यावर, तर कधी नाही. कारण मृणाल कधी तिचा भाऊ आला तर त्याच्यासोबत जायची, नाहीतर एरवी दोघेही एकाच बसने जायचे. तिच्या मैत्रिणीलाही अंजनाही माहिती होतं. तो रोज त्यांच्यासाठी जागा पकडून ठेवायचा. कधी तर तिला जागा द्यायचा. तो मात्र उभा राहून तिच्याकडे बघायचा. कुणी असेल तर दोघांना बोलता नाही यायचं. तरीही ते दोघे मनापासून एकमेकांवर खूप प्रेम करायचे. कॉलेज संपलं होतं. आता पुढे काय करायचं? सतीशला जॉब शोधायचा होता. दोघे आता मनाने एकमेकांच्या खूप जवळ आले होते. ते राहूच शकत नव्हते. तेव्हा फार लव्ह मॅरेज होत नव्हते. त्यामुळे घरचेही जुन्या विचारांचे होते. त्यांच्या मतावर अगदी ठाम असायचे. त्यांना लव्ह मॅरेज पसंत नव्हतं. दोघांच्या घरी सारखीच परिस्थिती होती. त्यावेळी लवकर विवाह होता. शिक्षण झालंय म्हटल्यावर निरंजनदादाने आणि मृणालच्या आईने तिच्यासाठी स्थळ शोधायला सुरुवात केली.
तिने पुढे शिकायची इच्छा बोलून दाखवली. पण आई नाही म्हटली, तुझं लग्नाचं वय आहे, आता पुरे झालं एवढं शिक्षण. म्हणून स्थळ शोधायला सुरुवात केली होती. मृणालला नोकरी करावी वाटत होती. तेव्हा ग्रॅज्युएशनच्या बेसवर तिला नोकरीची छान संधी उपलब्ध होत्या. पण घरचे पाठवायला तयार नव्हते. सतीशलाही घर घरच बघावं लागत होतं. त्याचेही बाबा मध्येच आजारी पडले, मग त्याला नोकरी करावी लागली. बहिणींची लग्ने झाली तेव्हा सतीशही मृणालला भेटायचा प्रयत्न करायचा, पण भेट होत नव्हती. एका गावात राहूनही तिला आत्ता घराबाहेर पाठवत नव्हते. दोघेही भेटण्यासाठी खूप तरसायचे, पण काय करणार, सर्वांची भीती असायची. घरच्यांपुढे आणि परिस्थितीपुढे दोघांच्या प्रेमाची आणि दोन जीवांची ही अवस्था झाली होती. तेव्हा सतीशला चांगली नोकरी मिळाली. त्याने त्याच्या घरी मृणालविषयी सांगितलं, माझं तिच्यावर खूप प्रेम आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचं आहे. तेव्हा बाबा खूप चिडले, रागावले त्याच्यावर. असं काही मी असताना करायचं नाही सांगितलं. त्या मुलीला तू विसर आणि लग्न करण्याचा निर्णय घ्यायला लावला. त्या दिवशीपासून त्याच्या माई दादांनी त्याच्यासाठी मुली बघणं सुरू केलं. सतीशला खूप वाईट वाटलं. तो त्याच्या आयुष्यात त्याने फक्त मृणालचाच विचार केलेला होता आणि तिचंही प्रेम आहे माझ्यावर, मी असं केलं तर तिला काय वाटेल, ती नाही राहू शकणार माझ्याशिवाय. तेव्हा तो मृणालला भेटायचं ठरवतो. तिची मैत्रीण राधा, तिचा भाऊ यांची ओळखी ओळख होती. सहजच भेटायचं म्हणून त्यांच्या घरी जाऊन मृणालची मैत्रीण राधाला त्याच्याविषयी घरात चाललेली लग्नाविषयीची बातचीत सगळं सांगितलं. तिला एकदा उद्या मंदिरात भेटायला सांग असा निरोप दिला. राधाने हा निरोप मृणालला दिला. दुसऱ्या दिवशी ती मंदिरात निघते जायला, मस्त तयारी करून पंजाबी ड्रेस घालून. सतीश आधीच येऊन तिची वाट बघत होता. खूप अस्वस्थ होता तो. काय करावं काहीच सुचत नव्हतं. मृणालने सतीशला पाहिलं आणि लोकांची पर्वा न करता त्याला मिठी मारली. त्याचा इतक्या दिवसांचा दुरावा तिला सहन नाही झाला. ती खूप रडत होती. तेव्हा सतीशने तिला बसवलं, पाणी दिलं आणि सगळं खरं सांगून टाकलं. तेव्हा मृणाल तो आपल्याला सोडून जाईल, लग्न करेल या विचाराने ती खूप रडू लागली. तेव्हा सतीशला तिचे अश्रू बघवत नव्हते. मृणालने सतीशला सांगितलं की माझ्या घरीही स्थळ बघणं सुरू आहे. परिस्थिती काही असो, पण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे सतीश.
मी दुसऱ्या कोणाशी लग्न नाही करू शकत. मी राहूच शकत नाही तुझ्याशिवाय. तेव्हा सतीशनेही त्याच्या मनातलं तिला सांगितलं. घरची परिस्थिती सांगितली. दोघेही हतबल झाले होते घरच्यांपुढे. जातीमध्ये फरक नव्हता तरी प्रेमविवाहाला घरचे तयार नव्हते. पण हे प्रेम करणारे एकमेकांशिवाय राहूच शकत नव्हते. बराच वेळ मंदिरात बसले. मृणाल घरी गेली. तिच्या आईला सगळं समजलं होतं. तेव्हा आईने तिला खूप मारलं आणि तिचा दादाही तिला खूप बोलला. तिला ते लोक दुसऱ्या दिवशी पासून कुठेही जाऊ देत नव्हते. आज तिच्यासाठी एक मुलगा बघायला येणार होता. तिला काय करावं काहीच सुचेना. मैत्रिणीला तिने हे सगळं सतीशला कळवायला लावलं. त्याला हे समजल्यावर खूप वाईट वाटलं. आता सगळं संपलंय असं वाटू लागलं. मृणालने तिच्या दादाला सगळं सांगितलं. पण त्यामुळे नातेवाईक आणि लोक काय म्हणतील, आपल्याला नावं ठेवतील, त्या मुलाचा विचार करणं सोड आणि उद्या येणाऱ्या मुलाशी लग्न कर. उद्या येतीलच ते, मग बाकीचं बघू, असं म्हणून तो निघून गेला. मग मृणाल तिच्या आईजवळ खूप रडली आणि तिला हे सगळं सांगितलं. आई तरी काय करणार बिचारी, तिच्या भावाच्या हातात होतं सगळं काही. सगळे निर्णय तो घ्यायचा. त्या दिवशी सतीशला कळल्यानंतर तो आणि त्याचा मित्र सनी तिच्या घरी आले. सनीने या दोघांच्या बाजूने बोलला, विचार करा, सतीश गरीब असला तरी तो खूप पुढे जाईल आणि त्याला नोकरी मिळाली आहे. तुमच्या मुलीला तो अगदी सुखात ठेवेल. सांगितलं. सतीशही तिच्या आईच्या पाया पडत होता. सगळं समजावून सांगत होता. पण आईला कळत होतं सतीशच्या डोळ्यात बघून, पण करणार काय? नातेवाईक नावे ठेवतील म्हणून त्यांनी त्या दोघांना पाठवून दिलं. मृणाल मात्र रडत होती खोलीत बसून. ती तिथून निघून जाणार जाणाऱ्या सतीशकडे एकटक बघत होती. शेवटी तो घरी आला. विचार करत बसला होता. शेवटी त्याने मृणालला समजावून सांगायचं, त्या मुलाशी लग्न कर आणि सुखाने संसार कर, असं रडत त्याने एका चिठ्ठीवर लिहिलं आणि ते आपल्या बॅगेत टाकलं. दुसऱ्या दिवशी तिला शेवटचं भेटायचं एकदा ठरवतो आणि झोपून जातो. मृणाल मात्र रात्रभर जागी राहून विचार करत होती. तिचं सतीशवर खूप प्रेम होतं म्हणून, पण आज तिला हरल्यासारखं वाटत होतं. खूप रडत होती ती. तिने जेवणही नाही केलं. आईला तिच्याकडे बघून मनाला खूप वाईट वाटत होतं. आईने तिला समजावलं, प्रेमाने आणि मायेने जवळ घेऊन हेच सांगितलं की तो मुलगा चांगला आहे, तो तुला सुखात ठेवू शकतो.
पण मला माफ कर. मी काही करू शकत नाही. आणि तीही रडू लागली. मृणालला आईची अवस्था कळत होती. तिला रात्री झोप लागून गेली. तिचा भाऊ रात्री आला. त्याचंही मृणालवर खूप प्रेम होतं. तिला कधीच त्याने रडवलं नाही. आज त्याला वाईट वाटत होतं. कारण त्याचंही एका मुलीवर प्रेम होतं. पण त्याने आज स्वतःच्या बहिणीला समजून घेतलं नाही. नुसतं बोलून दाखवलं तर त्याने तिला बाहेर जायचं बंद केलं. मृणाल त्याच्यासाठी खूप लाडकी आणि जीव की प्राण होती. दुसऱ्या दिवशी आज मृणालला बघायला पाहुणे येणार होते. निरंजन मृणालला बोलायला जातो, पण ती त्याला काहीच न बोलता सरळ जवळच असलेल्या नदीवर मैत्रिणीसोबत कपडे धुण्यासाठी गेली. निरंजन मृणालला दुःखी पाहूच शकत नव्हता. तो सतीशशी बोलायचा आणि कोणी काही म्हटलं तर तिच्या बाजूने उभं राहायचं ठरवतो. आज तो त्याच्या मैत्रिणीलाही कुसुमलाही लग्नाचा होकार देऊन टाकतो आणि तिला बहिणीचं लग्न झालं की आपण लग्न आपण करू असे सांगून तो घरी येतो. मृणाल बराच वेळ झाला आलीच नव्हती. मृणालला नदीत पुढे जाताना पाण्याचा अंदाज नाही येत. ती पाण्यात बुडते. सर्व मैत्रिणी ओरडतात, आवाज देतात, लोक धावत येतात. सतीशला समजतं तो तिथेच त्याच्या मित्रांसोबत बसला होता. तेव्हा तो पळतच सुटतो आणि सगळे तिचा लगेच त्वरित शोध घेतात. सतीश तिला बाहेर काढतो. खूप गर्दी जमलेली असते. ती थोडी बेशुद्ध झालेली असते. तिच्या घरी बातमी समजते. आई आणि भाऊ धावत घरी येतात. तेव्हा सगळे तिला उठवत होते, पण ती उठतच नव्हती. वयस्कर आणि जाणकार मंडळी पुढे आली होती. सतीश खूप रडत होता. तो तिच्याजवळ होता. घरचेही होते. तेव्हा थोड्याच वेळाने ती शुद्धीवर आली. आईने देवाचे आभार मानले. तिच्या भावाला आज त्या दोघांचं प्रेम समजलं होतं, कारण त्याचंही एका मुलीवर प्रेम होतं. तिच्या भावाचा एका क्षणासाठी श्वास थांबला होता मृणालला असं पाहून. मग त्यानेच सतीशशी बोलून मृणालचं लग्न सतीशसोबत करून दिलं. पण सतीशच्या घरच्यांनी तिला घरात घेतलं नाही. पण सतीशनेही तिची साथ सोडली नाही कधीच. तिचा एकदा धरलेला हात घट्ट धरून ठेवला होता तो आयुष्यभर न सोडण्यासाठी.
सतीशला घरच्यांनी काढून दिलं. सतीश आणि मृणाल दोघेही दुसरीकडे रेंटने घर घेऊन राहू लागले. दोघांनी खूप कष्ट केलं. नंतर त्यांच्या घरच्यांनी तिला आपलंसं केलं. तिने सर्वांची मने जिंकून घेतली. मृणाल खूप खुश होती सतीशसोबत. तीही नोकरी करू लागली. परिस्थिती सुधारली. पुढे त्यांना दोन मुले झाली. एक मुलगा आणि दुसरी मुलगी. दोघांनाही त्यांनी खूप शिकवलं, स्वतःच्या पायावर उभं केलं. दोघांनी काटकसरीने संसार केला. त्यांनी दोघांनी मिळून घर, गाडी सर्व काही घेतलं. खूप संकटे आली, पण सोबतीने त्याचा सामना केला. दोघांचंही एकमेकांवर असलेलं प्रेम तसंच टिकून राहत होतं. नेहमी समजून घ्यायचे एकमेकांना. भांडणे तर क्वचित व्हायचीच. फार वेळ एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. आज त्यांच्या घरात त्यांचा मुलगा, सून आणि मुलगी, जावई आणि नातवंडे अशी त्यांची फॅमिली होती. दोघांना अजूनही ते सोबत आहेत हे खूप छान वाटत होतं. आज इतकी वर्ष होऊनही त्यांचं प्रेम तसंच टिकून होतं. त्यांना सगळे चिडवायचे, हसायचे. इतके दोघे खूप छान वागायचे. उलट आत्ता उतारवयात तर एकमेकांचा आधार होते. खूप काळजी घ्यायचे. दोघांनी मिळून संसार केला. आजही त्यांचं प्रेम तसंच टिकून आहे. खरं म्हणजे खरं प्रेम म्हणजे शेवटपर्यंत एकमेकांना साथ देणे आणि एकमेकांची काळजी घेणे होय. खरं प्रेम नातं किती वर्षापासून आहे त्यापेक्षा तुमच्यात किती भावना गुंतलेल्या आहेत ते महत्त्वाचं आहे. तो काळच वेगळा होता. प्रेम करणारे शेवटपर्यंत साथ द्यायचे आणि लग्न नाही झालं तर आपल्या प्रेमाचा त्याग करायचे आणि एकमेकांना त्यांच्या आयुष्य सुखातही पाहणे हे प्रेम हे पण प्रेमच होतं. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.